हा, हे बघ, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, अकॅडमीचं संचालक म्हणून सांगतोय, हे उभं करायला आम्हाला माहिती आहे किती रात्री आम्ही जागलेलो आहे, एका दिवसात झालेलं नाही. हे साधं एवढं स्ट्रक्चर बघितलं, ते मोबाईल केवढ्याचा असेल? पाच हजार दीड हजार स्टँड, हे बोयाचं मऊ दीड म्हणजे ऐंशी हजार रुपयाचं हे इथं सेट उभं आहे. आणि हे जमा करायला मास्तरला नाही का एक सहा महिने एक वर्षाचा कालावधी लागेल. हो, मी तेच सांगायला लागलो तुला. हा? आणि हे तुझ्यासारखे सकोने प्रत्येक बॅचला असतात, तेवढे सकोने फॅन फॅन म्हणतात त्याला, फॅन. प्रत्येक अकॅडमीला शिक्षकाचे दोन चार फॅन असतात, ते आवर्जून असतात, ते नसले तर मजाच नाही लाईफ मध्ये. मास्तर आपला मला वाटते माझ्या माहितीनुसार परभणी जिल्ह्यातला सगळ्यात लहान वयाचा संचालक आपला मास्तर असेल. बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का? बऱ्याच जणांना बघायला होय, ते इकडं नाही का बॉलिवूड मध्ये बॉलिवूड मध्ये सलमान खान, राजकारणामध्ये राजीव गांधी आणि शिक्षक क्षेत्रात नाही का मोस्ट फेवरेबल बॅचलर एकच आहे. जरा साथ साथ द्या, सगळे मिळून नाही का मेहनत करा. कारण जेव्हा माणूस एखादं स्पष्टीकरण, सर याचा एक व्हिडिओ बघितला त्या दिवशी टाकला होता सर, सुंदर सौंदर्य मनुष्य मनुष्य आलं का नाही, आलं का नाही. कारण कसे मित्र आहेत आमचे, वयाने आले म्हणून मी आरतुरी आवाजावर कसंही बोलू शकता. हा, पुन्हा तुम्ही म्हणताल आमच्या मास्तरला असं मास्तर काय माहिती काही लोक आहेत आणि काही नाही, बॅकग्राऊंड काहीच नाही, नाही यांचं कोणाचं फॅमिली बॅकग्राऊंड एज्युकेशन सेक्टर मध्ये ना सर नाही माझं नाही तर कोणाचं, ते आम्ही सगळे स्वतःचे अस्तित्व स्वतः जीवाकडे करतो. आणि जे मधला पॉईंट आहे बरोबर, हे काय हे मूळ म्हणजे काय, ही ही जमीन आहे का शेतीसारखी नाहीच, ही जमीन शेतीसारखी नाही, खडकाळ आणि हा एरिया म्हणजे त्यामुळे सांगवलं सगळं काळीचं जमिनीचं राम पाणीदार राम कुठे त्या तिकडं देशमुख हॉटेलला, उरलेलं कुठे आहे पेडगाव रोडला, हा पेडगाव रोडला जिंतूर त्याच्या मधला पॉईंट आहे. मग मी विचार केला सर इकडं, मग कळालं की कॅनल सारखं दोन्हीचा उतार बरोबर पाणी इथं. देशमुख हॉटेलची बी दिसायत मला, खालून फाट्यावरची दिसाले, हे घराच्या बाजूची दिसाले, पेडगाव रोडची बी दिसाले, हा एक दोन माझे विद्यार्थी दिसाले, दोन चार माझे विद्यार्थी दिसाले माझ्या क्लासचे. त्याच्यावरच कळालं की ते उतार कोणीकडे आला, इकडे सगळं इकडं आला. वर्ष या फील्ड मध्ये स्वतःला कधीच भारी समजू नका. इथं उभा राहणार कोणी बी ना तुम्हाला गुरुच समजा. ज्या दिवशी स्वतःला तुम्ही गुरु, तुमचा गणित विषय चांगला झाला तुम्ही गणिताच्या मास्तरला बोटावर खेळता, हे वास्तविक आहे, वास्तविक बोलतो मी. बुद्धिमत्ता चांगला आहे तर बुद्धिमत्ताच्या मास्तरला बोटावर खेळतो, मराठी चांगली झाली की मराठीच्या मास्तरला बोटावर खेळतो.
नाही तर कसं आहे, तुम्ही सगळे नवीन नवीन आहेत म्हणून मास्तर वज्र काढत झाले, तर नाही तर मग वाक्य पृथक्करण तुम्हाला एकदा घुसडलं ना माहित बुवा, ते अभिमन्यू तरी कसं तरी बाहेर निघणार, विचार करा तुम्ही बाहेर निघणार. हा, कारण जो माणूस नाही का शब्दाला जर नऊ पद्धतीने फोडत असेल, विचार करा वाक्य पृथक्करणाच्या वाक्याला किती पद्धतीने फोडत काय असते. तुम्हाला जे पाहिजे ना, पेपर पाहिजे, गेस्ट लेक्चर पाहिजे, अजून काय तुमचं नोट्स पाहिजे, काय पाहिजे सरला सांगा, तुमचं तुमचं चौचौ पूर्ण. आणि एकाने एक एक पोरग बोला ना, खोटं सांगायचं नाही, बस स्टँड जवळ बाहेर गावचं पोरं येणार आहे, रेल्वे स्टेशन खूप जवळ येतो, कारण माझ्या माहितीनुसार सगळ्या तुमच्या जवळच अकॅडमी बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन, बरोबर. त्याच्यामुळे त्या पद्धतीने जरा जवळचे जवळचे असेल, गावाले कोणी असेल, आणि जर तुमच्या घरामध्ये लहान बहीण भाऊ असतील, दहावी झाले लोक त्याला सायन्स बियन्सच्या नादाला लावू नका, त्याच्यापेक्षा इकडे दोन वर्ष इकडे पाठवा, बारावी झाले जरा रिझल्ट हातात भेटते, चांगला रिझल्ट भेटतो. कारण त्या चुका तुम्ही केल्या त्या लहान करतो. आणि गावाकडचं पोरगी आली तर गावाकडची एका पोरीने एक पोरगी आणायची, पोरगी आलं तर पोराने एक पोरगी घेऊन यायची. तसं होतं माहिती, एकाने एक एकाने एक आणला ना पोरगी. गोष्टी क्वालिटी लोक म्हणतात, तर क्वालिटी कोणाची कधी कळणार आहे ते आलं तर कळलं ना त्याला. मग हेच प्रॉब्लेम आहे, क्वालिटीची माणसं लई आहेत, पण तिथून आधी पोरगच आणलं कोणी. पोरग आलं तर एकदा पोरग येऊ त्या चार दिवस पुन्हा पोरग हलत नसते क्लासमध्ये, येऊ द्या त्याला, बसू द्या ना त्या पोराला इकडून आणा ना तुम्ही. बरोबर कोणी आलं शनिवार बाजारात, त्याला म्हणा चल इकडे, त्याला आणा, बसू द्या, दोन दिवस बसू द्या, बरोबर तिसऱ्या दिवशी नाही काय येतं ते दोन दिवस करत जाईल पाचव्या दिवशी. त्याच्यामुळे एका परिस्थितीत सांगावं, संचालक दिसायला लय वाटते मस्त मस्त असा केस असं, परंतु लेकरं तुम्हाला एक एक तास शिकवायचं असलं इमानदारीनं पॉईंट काढायला लय वेळ जातो, दहा पुस्तक घेऊन बसावं लागतं आम्हाला, आम्हाला अभ्यास करत दिवसभर वेळ भेटत नाही. तेच सांगायलो, बावीस तारखेपर्यंत प्रत्येकाने एक एक पोरगा आणला तर हा आकडा तीन आकडे संख्येवर जाणार नाही. एकदा तीन आकडे संख्या होत्या, तीन आकडेची चार आकडे संख्या झाला वेळ आहे. आणि एकच सांगतोय सर, एकटे कोण येतातच, वाघ एकटाच यायला तर कोणी यायला, तर तुम्ही तुम्ही मावळे बना आणि तुम्ही सगळे मिळून एकाने एक एक पोरगा आणलं तर शंभरचे दोनशे दोनशे चारशे पोरं व्हायला वेळ लागणार नाही. स्वप्नाच्या पाखराला पैशाचे पंख असले तरच भरभराटी घेता येते, नाही येत नाही.